Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
सावकाराच्या त्रासाला कंटाळून साईबाबा नगर चिंचवड पोलीस स्टेशन येथील रिक्षाचालक राजू राजभर यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली आणि त्याबाबत संबंधित सावकारावर कठोर कारवाई करायला हवी अशी मागणी महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे अध्यक्ष बाबा कांबळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली. त्याबरोबरच शासकीय पातळीवर रिक्षा चालकांना आधार मिळावा यासाठी धोरण हवे असे प्रतिपादन बाबा कांबळे यांनी केलं आहे. पिंपरीत नुकतेच रिक्षाचालक राजू राजभर यांनी आत्महत्या केल्याची घटना माध्यमांसमोर आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर बाबा कांबळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे या घटनेचा निषेध व्यक्त केला. प्रसिद्धी पत्रकात कांबळे यांनी नमूद केलं की रिक्षाचालकांच्या अन्यायाला अनेक जण कारणीभूत आहेत. ओला, उबेरसारख्या कंपन्या एकूणच भाड्याच्या चाळीस टक्के कमिशन घेते. त्यामुळे दिवसभर रिक्षा चालवूनही रिक्षा चालकांच्या हाती तुटपुंजी रक्कम येते. त्यामुळे अशा भांडवलदार कंपन्यांवर कारवाई करा अशी मागणी बाबा कांबळे यांनी केली आहे.
मी आज जे पाऊल उचलणार आहे आत्महत्या करायचं, हे करण्यासाठी मला मजबूर केलं आहे चार जणांनी. कुमार राजीव, रजनी सिंग, महादेव फुले आणि हनुमंत गुंडे उर्फ अविनाश गुंडे यांच्याकडनं काही कारणा कारण असताना मी व्याजावर पैसे घेतले होते, दहा टक्के व्याजाने. वेळोवेळी त्यांचे व्याज देत होतो. महादेव फुले, हनुमंता गुंडे हे ऑनलाईन व्याजाचे पैसे घेत नव्हते आणि रजनी सिंग यांनी सुरुवातीला ऑनलाईन पैसे घेतले, नंतर तेही कॅश घेऊ लागले, ऑनलाईन पाठवायचे नाही असे मला सांगितले होते. राजीव कुमारनी मला काही ऑनलाईन ऑनलाईन पेमेंट पाठवला होता, ते मला म्हणायचे कॅश काढून दे, मी त्यांना कॅश काढून द्यायचो. कॅश काढून दिलेले असतानाही त्यांनी ते पैसेसुद्धा माझ्या हिशोबात लावले की हे पैसे तू मला दिले नाहीत. आत्ता त्यांनी ऑनलाईन पाठवलेलं त्यांच्यापाशी रेकॉर्ड आहे, पण मी कॅश काढून दिलेला माझ्यापाशी काही रेकॉर्ड नाही. असं करत करत व्याजाचं व्याज, व्याजाचं व्याज या लोकांनी मला पूर्ण व्याजात डुबून टाकलं. माझा कामधंदा बंद असताना मी काही ब बँकेचे लोनही घेतले, जसं ॲक्सिस बँकेचं business loan, Aditya Birla finance, L N T finance, I F L finance, Bajaj finance अशा काही बँकेचे मी लो कर्ज काढले. त्यांचे हप्ते चालू असताना मी कसं तरी हप्ते भरायचो, परत यांचे व्याजाच्या पैशाचाही जुगाड करून त्यांचे व्याज देत होतो. पण काही दिवसापासून मी त्यांचं व्याज देऊ शकलो नाही आणि हप्तेही माझे थकत चालले आहेत.
बँकेचे फोन येतात, बँकेचे फोन येतात, ते लोक टाईम मागतात, मी टाईम देतो. पण ह्या व्याजवाल्यांनी मला एवढं परेशान केलं आहे. मला मारायच्या धमक्या, घरात घुसून मारायच्या धमक्या. रा राजीव कुमार म्हणले, तुम्हारा बच्चा सब उठा लेंगे, तुमको छोड़ेगे नहीं, काट देंगे तुमको. महादेव फुले महादेव फुले म्हणला की मी समाजाचा अध्यक्ष आहे, माझं कोण काय वाकडं करू शकत नाही, मी जे सांगेल ते पूर्व दिशा ठरणार. मला एकच म्हणायचं आहे, तुमच्या समाजाचा अध्यक्ष असा कसा जो मित्रांच्या बायका सोडत नाही, असा समाजाचा अध्यक्ष तुम्हाला करायची गरज काय आहे? तुमच्या समाजामध्ये चांगली लोकंसुद्धा आहेत. आता मी नावं घेऊ शकत नाही, पण चांगली लोकंसुद्धा आहेत. जसं मारुती अण्णा पंधरे हा व्यक्ती खरंच चांगला माणूस आहे. असा एखादा तुम्ही अध्यक्ष निवडा. आणि हा माणूस चांगला नाही, हा चारित्र्यहीन आहे. दुसरी गोष्ट, मला कुठूनही ना बाहेरून ना घरून मला फायनान्शियली मदत मिळाली नाही. मी रडत राहिलो, सांगत राहिलो, मी प्रॉब्लेममध्ये आहे, मला मदत करा. मला मदत मिळाली नाही. अखेर मला मित्रांनी समजवलं. बरेच काही मित्र आहेत माझे, त्यांनी मला समजवलं. जसं मारुती गुंडे, चंदू मस्के, सचिन आसवरे, गोपाल रेड्डी, राजू, या लोकांनी मला समजवलं की तू थोडा प्रयत्न कर, यातून तू निघशील. पण प्रयत्न करत असतानाही माझ्याशी नाही झालं. मी अडकत गेलो. जसं दलदलमध्ये माणूस एकदा अडकला की अडकत जातो, तसं अडकत गेलो. आणि या लोकांचा टॉर्चर मी सहन करू शकत नाही. या लोकांनी मला भरपूर टॉर्चर केलं आहे. दुसरी गोष्ट, हा हे लोक मला टॉर्चर करताना स्वतःचा फोनही वापरायचे नाही. बरेचसे फोन मला त्यांच्या लेबर लोकांचे लेबर लोकांकडनं करून घ्यायचे, त्यांच्या फोनवरनं बोलायचे. सगळे रजनी सिंग, राजीव कुमार, महादेव फुले, हनुमंता गुंडे हे लोक शक्यतो दुसऱ्यांच्या मोबाईलवरच मला फोन करायचे, धमक्या द्यायचे, मारहाणाची भाषा करायचे, शिव्या द्यायचे. आणि मला एवढंच बोलायचं होतं आणि मी माझं आयुष्य संपवतोय. माझ्या बायकोने मला बहुत लय साथ दिली. मी माझ्या मुलाची क्षमा मागतो, माझ्या मुलीची क्षमा मागतो, माझ्या बायकोची क्षमा मागतो आणि मी हा विषय इथं संपवतो.
पुढचं माझ्या परिवाराचं भविष्य आई एकविरा बघून घेईल.
मी बाबा कांबळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र रिक्षा पंचायत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजू राजभर या रिक्षा चालकांनी दहा टक्क्यांनी कर्ज घेतले होते. हा रिक्षा चालक कर्ज फेडू शकला नाही आणि कर्ज फेडण्यासाठी सावकाराने जाच केला. यामुळे राजू या रिक्षा चालकांनी आत्महत्या केलेली आहे. राजू राजभर यांच्या आत्महत्या या घटनेमुळं पिंपरी चिंचवड शहरातील सर्व रिक्षा चालकांवरती शोककळा पसरली असून या रिक्षा चालकांच्या कुटुंबाला महाराष्ट्र सरकारने वीस लाख रुपये मदत करावी अशी आमची मागणी आहे. याबरोबरच महाराष्ट्र सरकारने अनेक गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. आपण पाहिलं असेल की ओला उबेर सारख्या भांडवलदार कंपन्या, ह्या कंपन्या आमच्याकडनं चाळीस टक्के कमिशन घेतात. म्हणजे ज्यावेळेस आम्ही शंभर रुपये कमवतो त्यातले चाळीस रुपये ह्या कंपन्या घेतात. साठ रुपयामध्ये आम्ही आमचा सी एन जी खर्च, आमचा डिझेलचा खर्च आणि हा सगळा खर्च आम्ही कसा भागायचा हा आमच्यासमोर प्रश्न आहे. त्याचबरोबर सरकारने एवढे मुक्त परवाना सोडले आहेत. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये चाळीस हजार रिक्षा झाल्यात, पूर्वी फक्त पाच हजार रिक्षा होत्या. एका भाकरीमध्ये दहा तुकडे सरकारने केले. आमच्या पोटाची उपजीविका कशी भागवायची हा आमच्यासमोर प्रश्न आहे. याबरोबरच आपल्याला माहिती आहे, कोविडच्या काळामध्ये आमचा पूर्ण रिक्षा व्यवसाय बंद होता. कोविड काळात ज्या लोकांचे हप्ते थकले आहेत त्या लोकांना राष्ट्रीय बँका कर्ज देत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या रिक्षा चालकांचं इंजिन डाऊन झालं, टायर लावायचं असेल तर त्याला सावकाराकडनं कर्ज घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. आज रिक्षा चालक कर्जबाजारी होत आहे आणि यामुळे सरकारचे धोरणं देखील याला जबाबदार आहेत. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं. आज रिक्षा चालक कर्जबाजारी झाला आहे, दहा ते वीस टक्क्यांनी आज पैसे घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने रिक्षा चालकांचं देखील सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे अशी देखील आमची या ठिकाणी मागणी आहे. मी आज या ठिकाणी सरकारकडं या मागण्याची विनंती करतो आणि राजू राजभर यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या सर्व गुंडांना ताबडतोब अटक करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.